नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा सरकारी योजनेबद्दल जी तुमचं व्यवसायाचं स्वप्न पूर्ण करू शकते. ही योजना म्हणजे प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, जिलाच आपण PMEGP Loan Scheme असेही म्हणतो. जर तुम्हाला कर्ज, सबसिडी, पात्रता, डॉक्युमेंट्स, ऑनलाईन अर्ज, बँकेची प्रक्रिया आणि संपूर्ण टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. PMEGP Loan म्हणजे काय? PMEGP म्हणजे Prime Minister Employment Generation Programme. ही योजना 2008 साली सुरू झाली आणि देशभरातील शहर व ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांना व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करते. या योजनेतून तुम्हाला 10 लाखांपासून ते 25 लाखांपर्यंत कर्ज मिळू शकतं. त्यात 15% ते 35%पर्यंत सबसिडी सरकार देते. म्हणजेच जर तुम्ही 10 लाखांचं प्रोजेक्ट लावलं तर सुमारे 2.5 ते 3.5 लाख सरकारकडून फुकट सबसिडी मिळू शकते. बरं, या योजनेचा फायदा कोणाला होतो? 18 वर्षापेक्षा जास्त वयाचे कोणतेही तरुण तरुणी अर्ज करू शकतात. ग्रामीण भागातील शेतकरी, बेरोजगार तरुण, महिला, अनुसूचित जाती जमाती, OBC, दिव्यांग यांना विशेष प्राधान्य दिलं जातं. या योजनेसाठी शैक्षणिक पात्रता काय असायला हवी? तर 10वी पास असणं गरजेचं आहे 25 लाखापर्यंतच्या प्रोजेक्टसाठी. तसेच सरकारी कर्मचारी, कोऑपरेटिव्ह सोसायटी सदस्यांना हा लाभ मिळू शकत नाही. PMEGP Loan किती मिळतो? ही योजना दोन प्रकारच्या आहेत. पहिली आहे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, ज्यात 25 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं आणि दुसरी आहे सर्व्हिस सेक्टर, ज्यात 10 लाखापर्यंत कर्ज मिळतं. सबसिडी टक्केवारी: ग्रामीण भागातील SC, ST, OBC, महिला, दिव्यांग यांना 25% सबसिडी. शहरी भागातील SC, ST, OBC, महिला, दिव्यांग यांना 25% सबसिडी. म्हणजेच ग्रामीण भागातील सामान्य वर्ग 25% सबसिडी, शहरी भागातील सामान्य वर्ग 15% सबसिडी. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती? अर्ज करताना लागणारी कागदपत्रे ही आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा कॉलेज मार्कशीट, 10वी पास असणं आवश्यक, जात प्रमाणपत्र SC, ST, OBC असल्यास, राहण्याचा पुरावा, वीज bill, ration card, passport size photo, project report, bank passbook. सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यवस्थित तयार केलेला प्रोजेक्ट रिपोर्ट. बँक तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्टच्या आधारे कर्ज मंजूर करते. या योजनेला अर्ज कसा करायचा? तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि अप्लाय करा. त्यात नाव, पत्ता, आधार क्रमांक, ईमेल, मोबाईल नंबर भरायचा. युजर ID व पासवर्ड तयार करा आणि अर्ज सबमिट करा. अर्जात तुमचा व्यवसाय प्रकार मॅन्युफॅक्चरिंग, सर्व्हिस निवडायचा. प्रोजेक्ट कास्ट लिहायची, सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे.
बँक कर्ज मंजुरी करून सबसिडीसाठी प्रस्ताव सरकारकडे पाठवते. मंजुरीनंतर तुमच्या खात्यात कर्जाची रक्कम जमा होते. सबसिडी थेट बँकेत येते, जी तुम्हाला 3 वर्षांनंतर मिळते. प्रोजेक्ट रिपोर्ट कसा असावा? त्यात व्यवसायाचं नाव, बाजारपेठेचा अभ्यास, उत्पादन सेवा कशी विकणार याची माहिती, खर्चाचे अंदाजपत्रक, अपेक्षित नफा व परतफेडीचे वेळापत्रक. जर तुम्ही योग्य प्रोजेक्ट रिपोर्ट बनवलात तर कर्ज मिळण्याची शक्यता 70%पेक्षा जास्त वाढते. या योजनेत परतफेड व व्याजदर काय? व्याजदर साधारण 10% ते 12% बँकनुसार बदलतो. कर्जाची परतफेड 3 ते 7 वर्षाच्या आत करावी लागते. PMEGP लोनचे फायदे काय? व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठं भांडवल मिळतं. सबसिडी मिळाल्यामुळे कर्जाचं ओझं कमी होतं. बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळते. उत्पादन सेवा क्षेत्रात स्वतःचा उद्योग उभा करता येतो. या योजनेचा अर्ज करताना या चुका आवर्जून टाळा, जेणेकरून तुमचा अर्ज नाकारला जाणार नाही. अपूर्ण कागदपत्र दिल्यास अर्ज नाकारला जातो. प्रोजेक्ट रिपोर्ट कॉपी पेस्ट करू नका, जो तुमच्या व्यवसायानुसार वेगळा असावा. अर्ज करताना मोबाईल नंबर, ईमेल बरोबर टाका, कारण सर्व माहिती तिथेच जाते. मंडळी, PMEGP loan ही सरकारकडून दिलेली सुवर्णसंधी आहे. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पहिलं पाऊल टाकण्यासाठी मदत करेल. तुमचा प्रोजेक्ट नीट तयार करा, अर्ज व्यवस्थित भरा आणि बँकेत फॉलोअप घ्या. योजनेतून तुम्हाला मिळालेला निधी तुमच्या व्यवसायाला उभारी देईल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न लिहा, मी प्रत्येक प्रश्नाला उत्तर देईन.